दिव्यांग, निराधार व विधवा महिलांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात यावा, दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनची मागणी. दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मान्य एकनाथजी शिंदे यांना तहसील कार्यालयामार्फत निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात नमूद आहे की महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली असून या योजनेचा लाभ सर्व महिलांना देण्यात येत आहे. परंतु ज्या महिलांना म्हणजेच विधवा, निराधार व दिव्यांग महिलांना संजय गांधी योजनेचे अनुदान सुरू आहे, अशा महिलांना मात्र या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले आहे. तरी दिव्यांग, विधवा व निराधार महिलांनासुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनतर्फे करण्यात आली आहे. निवेदन सादर करतेवेळी दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निलेश बाळू चोपडे, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार पंकज मोरे, गणेश ठाकूर, मलकापूर तालुकाध्यक्ष निलेश डाव, मलकापूर तालुका सचिव रामेश्वर गारमोडे, महाराष्ट्र सहसचिव संतोष गंगे, सदस्य अंकित नेमाडे, अशोक भालशंकर, जफर खान इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.